नमस्कार, मी शिवाजी पाटील माऊली गीत या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत करीत आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास शेअर करा, सबस्क्राईब करा व
कुंकवाचा धनी मला गेला हो सोडून, माझ्या कुंकवाचा धनी मला गेला हो सोडून. एकाएकी आली हवा, एकाएकी आली हवा, आज विजला मायेचा दिवा, आज विजला मायेचा दिवा, आज विजला मायेचा दिवा. माझ्या कुंकवाचा धनी मला गेला हो सोडून, माझ्या कुंकवाचा धनी मला गेला हो सोडून. एकाएकी आली हवा, एकाएकी आली हवा, आज विजला मायेचा दिवा, आज विजला मायेचा दिवा, आज विजला मायेचा दिवा. जन्मभर संसाराची ओढली या गाडी, दुष्ट काळाने कैसी फोडली या जोडी. जन्मभरी संसाराची ओढली या गाडी, दुष्ट काळाने कैसी फोडली या जोडी. या दुःखाला नाही दवा, या दुःखाला नाही दवा, आज विजला मायेचा दिवा, आज विजला मायेचा दिवा, आज विजला मायेचा दिवा. आठवणी त्याच्या किती मी सांगू, विचाराचे काहूर मनी लागले वाहू. आठवणी त्याच्या किती मी सांगू, विचाराचे काहूर मनी लागले वाहू. शोधू कुठल्या गावाशिवा, शोधू कुठल्या गावाशिवा, आज विजला मायेचा दिवा, आज विजला मायेचा दिवा, आज विजला मायेचा दिवा. माझ्या कुंकवाचा धनी मला गेला हो सोडून, माझ्या कुंकवाचा धनी मला गेले हो सोडून. एकाएकी आली हवा, एकाएकी आली हवा.
आज विजला मायेचा दिवा, आज विजला मायेचा दिवा, आज विजला मायेचा दिवा.